भाऊची एडिटिंग खूप सुपर आहे. भाऊला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि भाऊला फेमस करा.
ले लो भाई, ले लो, चिवडा ले लो, गरम मसालेदार चिवडा.
श्री गुरुदेव की जय. पुण्यतिथी महोत्सव आज दोन शब्द. आज चिवडा उरला, खाऊन घेतो. झाला आता आपल्याला काही उद्या कोणी कुत्रं विचारणार नाही, हो का नाही? हा, करा. नमस्कार मित्रांनो, आज नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आमच्या गावामध्ये पुण्यतिथी महोत्सव आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा 55वा सोहळा आपण साजरा करत आहोत. त्यानिमित्त आम्ही सगळे गावातले जे मंडळी आहे, आम्ही गोळा झालेलो आहोत आणि आज तुम्ही बघू शकता. हा, एक वेळा श्री गुरुदेव. तर आपण ही या सगळ्या दिंड्या बाहेर जाऊन आलेल्या आहे आणि ह्या सगळ्या गावामध्ये फिरणार आहे. तर आपण आपल्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा आणि बघा. काय बघा?
दिंडीचा कार्यक्रम म्हणजे महोत्सवचा कार्यक्रम कशा पद्धतीने पार पडतो आणि संपन्न होतो तो जारी राहा.
तर ह्या सगळ्या दिंड्या बाहेर गावून आलेल्या आहे आणि आपण इथे सगळे गावातले गोळा आहे आणि ह्या सगळ्या दिंड्या आपल्या गावातून फिरणार आहे. तर आपण ब्लॉगमध्ये बनून राहा आणि आपण शेवटपर्यंत काय घडणार.
माजी उपसभापती.
आला, आला, आला. हे आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माजी उपसरपंच, सरपंच हो ना? उपसरपंच ना?
ग्राम स्वच्छता अभियानाचे, ग्राम स्वच्छता अभियानाचे, ग्राम स्वच्छता अभियानाचे.
बोला.
चल झूठा.
तर इथे सगळी भोजनाची व्यवस्था चालू आहे. तर सचिन दादा आपल्याला काहीतरी दोन शब्द बोलतील, हे कशासाठी आहे, काय आहे, सांगा तुम्ही दोन शब्द.
काय नाही, वारकरी आलेले आहे आपल्या गावात आणि दिंड्या आलेल्या आहेत. त्यांच्या स्वयंपाकाची व्यवस्था तिथून आल्यानंतर नाही का, सर्व लोकांची व्यवस्था झाली पाहिजे म्हणून हे स्वयंपाकाची व्यवस्था चालू आहे. बाकी काय नाही, गावाकऱ्याच्या मदतीनं, सगळ्याच्या मदतीने हे सर्व काही सुरू आहे. समाजकार्य म्हणून हे सगळे लोक करत आहे बा, बाकी काही नाही.
तर चला भेटूया आपण, समोर जाऊया आता. आणि हे आपले आचार्य आहे आणि आपण यांची पण मुलाखत घेऊया. तुम्ही काय दोन शब्द बोला तुम्ही आपल्या.
ऐसी मशीन लगाऊंगा, इस साइड से आलू घुसेगा, उस साइड से सोना निकलेगा।
इस तरफ बैठे हुए लोगों से कभी सुनने को मिला नहीं है।
तर हे आपल्या गावचे सरपंच साहेबाचे सुपुत्र आहे, श्रेयस चिकटे. तर आपण यांना भेटलो आणि हे आपल्या व्हिडिओ एव्हरीवन, आपल्या व्हिडिओचे बहुत दिवाने आहे वाले. आणि हे आमच्या काही पार्टमध्ये हे पण दिसले होते तुम्हाला, तुम्ही ओळखू शकता, अनिकेत भाऊ कष्टी. आणि काही बोलू शकता दोन शब्द?
जय गुरु.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पालखी आहे.
हे आमचे जयगुरुवाले कार्यकर्ते आहेत.
काय?
आता आम्ही पालखी घेऊन निघालेलो आहोत. आमच्या रामधुनीला सुरुवात झाली आहे. जवळपास आमच्या दिंड्या बाहेरगावच्या यायच्या तरी होऊन मागे पुढे येऊन जाणार.
भाऊची एडिटिंग खूप सुपर आहे. भाऊला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि भाऊला फेमस करा.
सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष सुखी समाधानाचं जावो. धन्यवाद.
इकडे बघ ना.
आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस
मित्रांनो, या दिंडीमध्ये मसाले भाताचा पण आयोजन केले आहे आणि काही बाहेर गावून दिंड्या आल्या आहेत, यांच्यासाठी भाताचं नियोजन केलं आहे. मसाले भात.
हा, मसाला भात.
मसाला भात आणि ते वाटप चालू आहे.
काय? हो, आता व्हिडिओ ब्लॉग चालू युट्यूबवर झाला. हे भात काय, हे भात काय? काही दोन शब्द आपल्या गावासाठी.
हा सोहळा बघून खूप आनंद झाला. जुन्या ज्या संस्कृती आहे, परंपरा आहे, त्याची आठवण झाली. आधुनिक काळात लोक मोबाईलच्या आणि याच्या मागे लागलेले आहे, पण हा एक दिवस असा आहे, त्या जुन्या परंपरा, जुन्या संस्कृती या संतांच्या आठवणी करून देतो. हे पाहून, हे दृश्य पाहून मन माझं खूप भारावून गेलेलं आहे.
जय गुरुदेव.
हम मसाले भात खा रहे हैं.
गाइस, और कुछ, और कुछ?
हम यहाँ पर इंडिया है और यहाँ पर मेरे फ्रेंड्स है.
और हम सब भात खा रहे हैं म्हणा.
हाँ, और ये हमारे यहाँ
गाईस, भात खा रहा हूँ, भात. घरी भेटत नाही ना, म्हणून दाबून राहिलं फुकटचं, म्हणून दाबून राहिलं फुकटचं, म्हणून दाबून राहिलं फुकटचं. दूर दूर काय पडून राहिला? हा, चाल, चाल, चाल.
हॅलो मित्रांनो, आज बघू शकता तुम्ही काल्याच्या निमित्ताने मसाले भाताचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी मसाला भात चालू झालेला आहे. तरी पाहू शकता.
अजून काही दोन शब्द?
इकडे पाण्याची व्यवस्था केली आहे.
मित्रांनो, आपले गावातील ग्रामपंचायतचे मेंबर आहे आणि मेंबर हा काय आहे ना? चपराशी आहे भाऊ, चपराशी, चपराशी आहे भाऊ, चपराशी. हे मेंबर सांगून राहिले आम्हाला, काही भुलून राहिले. हा?
श्री गुरुदेव की.
नाही, मले बी द्या ना.
मला बी द्या, मला बी द्या. घ्या, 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 तुम्ही घ्या.
तर मित्रांनो, हे आपले भाऊ आहे अमरावतीचे. तर आपल्या गावला खास अमरावतीहून आले आहे, हे मोजरीचे आहे. तर तुम्हाला कसा वाटला आमच्या गावचा? आबाजी, काय म्हणता? काही बोला तुम्ही दोन शब्द.
मित्र आलेले आहे, तर त्यांना दाखवा आपला माहोल.
तर हे आपल्या गुरुदेव सेवा मंडळाचे सचिव ना? सचिव आहे. तर यांनी आपली जी कामगिरी आहे ते छानपणे बजावलेली आहे. आणि काही आणि अडलेलं काम पूर्णपणे पार केलेलं आहे.
बंद आहे, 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 बंद आहे.
तर अशा प्रकारे आपण चला मग मित्रांनो, अजून काही मित्रमंडळी आपल्यासाठी भेटीला आले आहे. आपल्या गावातील जे आज सजावट आहे, पुण्यतिथी सोहळा आहे, ते बघण्यासाठी आले आहे. आणि ही आहे जागृती राऊत, हे MP वरून आलेली आहे आणि हे आमची खास मैत्रीण आहे आणि आम्ही सगळे आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता.
तो तुझे कैसे लगा हमारे गांव में आके?
बहुत मस्त लगा.
तो कैसे, कुछ एक्सपीरियंस बताओ, तुम ये देख रही हो तो कैसा लगा, क्या लगा? है ना? ये ना म्हणा ना. घे, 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 लवकर. घे, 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 लवकर. श्री गुरुदेव की, श्री गुरुदेव की, बालासाहेब महाराज की. भरपूर गावचे मुलं आले आणि आपल्या गावातील काही युवकांनी चायचा बंदोबस्त केलाय ना. आपण सगळे इथे यांना सगळ्यांना चाय हा. तुम्हाला काही दोन शब्द बोलायचे, बोला पटपट. हे कोणते महाराज आहे? भगवान महाराज.
सुलतान.
हे आपले कार्यक्रमाचे अध्यक्ष बसलेले आहे आणि माजी उपसरपंच भावी. चल चल चल.
भजनवाले थकले नाही पाहिजे, त्यांना ऊर्जा निर्माण होण्यासाठी इथं काढ्याचं आयोजन केलेलं आहे. काढा, काढा.
काढा, काढा तुम्ही बघू शकता. आणि हे आपल्या गावातील ग्रामपंचायतचे काय आहे तुम्ही? चपराशी आहे. तर आपण यांच्याकडून थोडं माहिती घेऊन घेऊ आपल्या गावाबद्दल थोडी. सांगा तुम्ही.
आजचा कार्यक्रम खूप जोशामध्ये चालू आहे आणि आता सर्व जनता मोठ्या आनंदाने घेत आहे.
सर्व धर्म समभाव एकत्र येऊन आहे.
एकत्र येऊन आहे. मोठ्या उत्साहाने हे पुण्यतिथी साजरी केली जात आहे.
ठीक आहे, चला मग भेटूया, समोर जाऊया आपण आणि बघूया गावातील काय काय लोकांनी नवनवीन पद्धतीचे काही आपण काय सजावट केलेली आहे. आणि गाव आता आज पूर्ण गाव आपला आज काय आहे? पुण्यतिथी म्हणजे उत्साही आहे आणि आता आम्हाला तो शब्द आठवून नाही राहिला. तर हा, नवं चैतन्य गावामध्ये असे म्हणजे हे उजळलं आहे गाव. काय असं वृंदावन झालं आहे गावाचं पूर्ण. आणि गावकरी एकत्र झाले आणि हा कार्यक्रमाचा पूर्ण आस्वाद घेऊन राहिले, मौज मस्ती करून राहिले आणि गाववाले सगळे सहकार्य करून राहिले चांगल्या रीतीने, तुम्ही बघू शकता. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय. वैराग्यमूर्ती गाडगे बाबा की जय. राष्ट्रसंत की जय. भारत माता की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. आने माने की. आपल्या गावात पुण्यतिथी सोहळा आहे, तर काकाचं मत घेऊया. सांगा काका काहीतरी.
3 दिवस झाले गुरुदेवाचा काला चालू आहे. त्यात पहिल्या दिवशी, काल दुसरा दिवस.
आज तिसरा दिवस.
हा, पुरुष महिला मेळावा कालचा. आज तिसरा दिवस दिंडी सोहळा. दिंडी सोहळा झाल्यानंतर काल्याचा कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वार्डात चांगल्या प्रकारे सजावट येते आणि गावकऱ्यांचे सगळ्यांचे सहकार्य, त्याच्यामुळे एवढा मोठा कार्यक्रम पार पडला.
सहकार्य. कार्यक्रम पार पडला.
हे आपल्या गावचे सदस्य आहे हर्षल भाऊ.
नमस्कार मित्रांनो, आपण जगन्नाथ बाबाच्या मठावर आलो आहे आणि इथे महाप्रसादाचा कार्यक्रम, महाप्रसाद नाही म्हणता येणार, पण काही भाविकांसाठी आपण इथे प्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि इथे आपण पहा, शिरा या प्रसादात वाटला गेलेला आहे आणि हे आपले कार्यकर्ते आहे सगळे. जय गुरुदेव तरी म्हणा. अशा मुलांनी, छोट्या मुलांनी या प्रकारची सजावट केलेली आहे. तर इथे गावातलं सगळे जे मंदिर आहे त्यातलं दृश्य दाखवलेलं आहे. तर आपण बघू शकतो, बालाजी मंदिर आहे, प्राथमिक शाळा आहे, अंगणवाडी आहे, बुद्ध विहार आहे, सारगावातलं ग्रामपंचायत आहे, हनुमान मंदिर आहे, भारत विद्यालय आहे आणि गावातली टावर, पाण्याच्या टाक्या आणि अशा प्रकारे पूर्ण म्हणजे देखावा दाखवलेला आहे. तर हे आमची महिला मंडळ आमच्या वार्डातले. तर हे एक इकडे. तर तुमचं काय मत आहे?
काही नाही, देखावा
छान झाला आहे.
एकदम बनवलेला आहे, कापडाचा वापर केलेला आहे पूर्ण, खूप छान केलं आहे.
आवडला आहे, लहान मुलांची कला आहे. मी बघत होतो, म्हणजे 2 दिवसापासून त्यांची प्रिपरेशन चालू होती त्यांची. तर चांगलं आहे काम, आवडलं आपल्याला. तर नमस्कार मित्रांनो, पांडुभाऊ डंबारे यांच्या वार्डामध्ये मसाले भातचं नियोजन केलं आहे आणि सगळ्या गावकऱ्यांना मसाले भातचा वाटप चालू आहे. तर यांनी कसं काय नियोजन केलं, आपण यांच्याकडून थोडं जाणून घेऊया. बोला.
आम्ही या 2 दिवसापासून या कार्यक्रम बनवत आहोत मसाले भातासाठी आणि जे त्याला काय म्हणतात आपलं सजावट आहे, ते आम्ही 2 दिवसापासून बनवत आहोत. अशा प्रकारे सर्वांना आम्हाला साथ दिला आमचे मित्र भाई. या जो आपल्या कार्यक्रमात आमची एवढी काही कमी जास्त जर झालं असेल त्याला आम्हाला माफी मागा. जय.
तर मित्रांनो, यांच्या वार्डामध्ये बालगोपाल भरपूर आहे, तर त्यांनी यांना खूप सपोर्ट केला आहे आणि त्यांचंच हे कार्य आहे सगळं, नियोजन हे ते वगैरे, इकडे तिकडे धावपळ. तर अशा प्रकारे यांनी नियोजन केलं आहे आणि या मसाले भातचा सगळ्यांनी आस्वाद घेतलेला आहे आणि चांगल्या प्रकारे भात झाला आहे. मी पण टेस्ट केला आहे. तर मित्रांनो, चला मग भेटूया समोर. आपल्या काकू आपल्या सेकंड पहिल्या ब्लॉगमध्ये पण दिसले.
गावाची प्रतिकृती सादर केलेली आहे.
सादर केली आहे.
गुरुदेव सेवा मंडळाच्या कार्यानिमित्त बघून घ्या तुम्ही. आहे सुंदर.
तर हे आपल्या गावातील एजंट आहे. तुम्ही सांगा ना आपलं इंट्रोडक्शन करा.
नाही नाही नाही, माझा उल्लेख कशाला करता?
करू द्या ना, तुमचं म्हणजे थोडं प्रोग्रेस झाली पाहिजे ना. गावाचा प्रोग्राम आहे, पण आता आपण थोडं आपले मार्केटिंग तर केली पाहिजे, लोकांना पण माहीत झालेलं पाहिजे.
इथला मार्केटिंगचा विषयच नाही.
हा, काही होत नाही. आपण त्याच्यासाठीच आपण ऑनलाईन म्हणजे याच्यावरून राहिलो ना, सोशल मीडिया कायच्यासाठी राहिलो, मार्केटिंग करायसाठी.
Social media.
ठीक आहे मग. ओके. कुठं आहे पोट्याचं दुकान? हो, प्रोचं दुकान आहे. बकरी कोणा सुटली रे बापू? होती रे घोडे. ए, जिराफ.
एवढं नाही यार.
कुठं?
डुकरं पाहिजे होते लागेल.
डुकरं भरपूर आहे, कुत्रे भरपूर आहे. पाण्याची टाकी, पाणी कुठे गेलं रे टाकीतलं? ए, आतल्या. ए, ए, नळ सोड ना बे टाकीतले. नळ. बम दाबून राहिले तुम्ही तर. किती प्लेट होती? तिसरी. ही तिसरी प्लेट आहे होय? बम दाबून राहिले. बाई, चंद्रपूरला भेटत नाही का भात HMT चा?
गरिबांनी गरिबांनी
हा. म्हणून ते चंद्रपुरात लोक इकडे येतात. हा, चंद्रपूर. आपल्या गावचे माजी आपले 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 कार्यकर्ते,
पोलीस पाटील.
हा, आपले कार्यकर्ते पोलीस पाटील, तर आपल्याला दोन शब्द सांगतील. बोला काहीतरी आपल्या गावानिमित्त.
कार्यक्रमाबद्दल बोला ना, बोला.
गावाने काय
आमच्या गावचे असं
असं आहे तसं आहे काहीतरी सांगा, चांगलं आहे.
काय नाही आपल्या गावचे आता एक पुण्यतिथी सोहळा साजरा म्हणा चांगला होत आहे आणि या जातीन चॅनल हा.
हा.
आणि गावाच्या लोकांनी खूप रस्त्या रस्त्याने सुशोभित आणि लोकांना अल्पाहार सगळी व्यवस्था केलेली आहे. बस एवढीच.
तर मित्रांनो, आता काही क्षणातच आपले जे गावातले दिंडे आहे, सगळ्या गावातली प्रभात फेरी आहे, हे गुरुदेव सेवा मंडळामध्ये पदार्पण करणार आहे. तर आपण तिथे गेल्यानंतर थोडा काढूया व्हिडिओ आणि नंतर आपण आपल्या व्हिडिओला स्टॉप देऊया. आणि अशा प्रकारे पूर्ण आपण ब्लॉगमध्ये आपल्या गावातील पूर्ण जे प्रभात फेरी निघली होती ते आपण आपल्या ब्लॉगमध्ये सगळं दाखवलेलं आहे.
संपूर्ण गावाचं चित्र या ठिकाणी आलेलं आहे.
आणि लोकांनी, लहान मुलांनी याच्या सगळ्यांचं सहकार्य आहे. आणि लोकांनी काय काय केलं, काय काय नाही, सगळ्या यामध्ये दाखवलेलं आहे. नवीन नवीन म्हणजे नवीन नवीन प्रकृती धारण केल्या, म्हणजे कुणी मंदिर बनवले तर कुणी गावाचा नकाशा बनवला, कुणी काही आपल्या देवांचे काही हे घेतले, अवतार घेतले, अशा प्रकारे सगळ्या प्रकारे दाखवलेलं आहे. तर तुम्ही बघा, आता आपण थोड्या वेळात मंडपात जाऊया आणि तिथे आपला ब्लॉग एंड करूया. जय गुरुदेव.
जय गुरुदेव.
नमस्कार मित्रांनो, आज आपण घेऊन आलेलो आहे मसाले भात. आजचा शेवटचा दिवस आहे 2023चा, तरी तुम्ही मसाले भात खा आणि 2023चं दुःख विसरून जा आणि उद्या काढून 2024 चालू होत आहे. तरी समस्त गावकऱ्यांना हार्दिक नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आमच्या गावचे चिवडावाले, ले लो भाई ले लो, चिवडा ले लो, गरम मसालेदार चिवडा ले लो. घ्या हो घ्या, चिवडा घ्या.
तर नाटकातील कलाकार उदयभाऊ दैवलकर यांनी आपल्या खास पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त आपल्या वार्डामध्ये चिवड्याचं आयोजन केलं आहे आणि याचा सगळ्यांना स्वाद दिला आहे. या.
सांडवू नको, हा?
आपल्या गावात बहुत खाणे ते असे खादाड लोक आहे आपल्या गावात, भयानक. हे खादाड लोक, हे खादाड, हे खादाड.
तो आपला
अरे हाय चंद्रपूरला राहते, एवढा खादाड आहे बाप्पा, विचारू का?
6 प्लेट मसाला भात आणि हे 2 प्लेट चिवडा.
अरे बापरे, चला आण्या पाण्या बिन एवढा खात नसन, एवढा हा खाऊन राहिला. राहते म्हणा मेरचे जरी साण्या मान्याच्या म्हणून होय.
म्हणजे कसं आहे, अनुभव, त्यांचा अनुभव आपल्या पाठीशी आहे.
हो. तर चला मित्रांनो, थोड्या वेळात आपण मंडपात प्रवेश करणार आहोत आणि इथेच आपल्या गावातील दिंड्या संपन्न होणार आहे. आणि पुढच्या आहे त्यांची थोडी कार्यक्रमाला सुरुवात होणार, म्हणजे नंतर नंतर
कीर्तनाचा भाग उद्या, कीर्तन जेवण उद्या.
नाही. तर यानंतर दिंड्या समाप्त झाल्यानंतर त्यांना जेवण मिळेल आणि त्यांनी गावाला रवाना करेल. आणि
12:30, 1 वाजता कीर्तनाचा कार्यक्रम, त्याच्यानंतर मग महाप्रसाद.
ओके.
4 वाजता.
तर मित्रांनो, कीर्तनाचा कार्यक्रम पण आहे आणि महाप्रसादाचा पण कार्यक्रम आहे. तो संपन्न झाल्यानंतर आपल्या ज्या कालेल्या आहे तो स्टॉप मिळणार. तर चला बाय, आता आपला ब्लॉग संपला, खतम, tata bye bye.
Bye bye.
हा चिवडा उरलेला खाऊन घेतो. झाला आता आपल्याला काही उद्या कोणी कुत्रं विचारणार नाही, हो का नाही? तर बरं आहे, चला मग. तर आपल्या कार्यक्रमातील हे घाटे साहेब आहे, तर आपल्याला यांनी चांगली सर्व्हिस दिलेली आहे, यांची साऊंड सर्व्हिस आणि यांच्याकडे सगळ्या प्रकारचं डेकोरेशन मिळणार. तर अजून काही?
हुए लोगों से कभी सुनने को मिला नहीं है कि इस देश में कोई चाफेकर बंधु भी हुआ करते थे जिनकी शहादत थी आजादी में। इनके मुंह से सुनने को नहीं मिला है कभी सावर।
अशा प्रकारे चांगल्या प्रकारे आमचा संपन्न झालेला आहे कार्यक्रम. दिंड्या सगळ्या मंडपात आलेल्या आहे. आता थोड्या वेळात 12 वाजता, 1 वाजता कीर्तनाचा कार्यक्रम होईल, नंतर काल्याचा कार्यक्रम होणार आणि मग आपला काला समाप्त होणार. आणि तुम्हाला पण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.